शाबास. जोरदार अशी पाणीपुरी स्पर्धा चालू झालेली आहे. बघूया जय पाणी एका मागून एक पटापट खातोय.
नाही अनु पाटील आमची
काही नाही म्हणजे आमची जिरली.
सीमा पाटील बाद झालेले आहेत.
आता कसा कसा वाटते ओरल्याबद्दल?
शाबास, छान असा खेळ चालू आहे. मले चले. लेडीजचा महिलांचा Game आता आपण होतोय संगीत खुर्ची.
आपण चिरून चिरून Game खेळल्याबद्दल कसं वाटतंय?
चिरून जिंको कसा जिंकू दे, जिंकण्याला महत्व आहे.
चला लगेच महिला,
हा.
पिसलू नको ना.
चला महिला आणि बरेच दिवस
तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तसा नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. शेवटचा म्हणजे नववा दिवस तर नऊ दिवस तर असताना, पण आज आहे दहावा दिवस. तर असू द्या, तर आज संध्याकाळी बऱ्याचशा गोष्टी होणार, म्हणजे खेळ पण होतील. खेळांच्या नंतर मध्ये मध्ये असं नाश्ता पाणी पण होणार आहे आणि त्याच्यानंतर शेवटचा काम म्हणजे आमचा प्राईज डिस्ट्रीब्युशन होणार आहे. तर त्या अगोदर व्हिडिओला Like करून घ्या आणि चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण भेटूच आता पुढच्या ज्या काही गोष्टी होतील त्या बघूच.
धावून सुद्धा असणार आहे पटकीचे खेळाडू
गेल्या वर्षीचा विनर यंदा परत एकदा मैदानात.
कोण कोण जिंकल ते आम्हाला माहिती नाही, पण खेळाच आहे. आता आम्ही पानसट पोरं आहोत, ते लगीन झालेली ते नंतर खेळणार आमचे.
आणि असू दे, अजून खुर्च्या घेऊ ना आपण.
आता आम्ही घेऊन कोण
हे लगीन झालेला मध्ये याचा समावेश आहे.
एक दोन, चला चालायचंय. शाबास शाबास, चला उभं नाही राहायचं, झालं कुठे आता कुठे? ए चालायचंय बघतोय आणि त्याला पुढे गेला, पुढे गेला, पुढे गेला. अरे खुर्चीवर जाऊ दे, कुठे खुर्ची? रिकामी खुर्ची होती. देवा रे देवा देवा. चला आणि प्रतीक पाटील बाद झालेले आहेत. चला चला, ते तशीच ते तशीच. हा शाबास. हॅलो, कोण बाद झाले? ओ उलट नाही, उलट नाही, उलट नाही, उलट नाही, उलट नाही धावायचा, उलट नाही, उलट नाही. मी मी साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी भाग घेतला. शाबास. Hello hello, चला, शाबास, बघूया आता. नारायण निहाल पास झालेले आहेत. चला.
आ.
आणि समीर पाणी नका. हे काय पाणी प्यायला थांबले का काय?
ओय, आलू चाल, ए, आलू चाल, ए, आलू चाल.
चला.
ओय,
आणि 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 चेतन चेतन
ओय, चाल चाल चाल.
चला चला चला, चालायचंय.
ए रोहन, खेळ ना नीट.
शाबास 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 शाबास. आणि विराज.
हे सगळे एअरफोन साठी आहे का?
आणि आता
सगळ्या तुलाच का बक्षिसा? अरे पिसलू नको ना.
बरोबर आहे. आणि
ए रोहन, अरे
लगेच काय तो आणि आणि
नाही, अनु पाटील आमची
काही नाही म्हणजे आमची जिरली.
हा.
हा, चला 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 चला, तू पण चला. चालायचंय चालायचंय.
टकलो.
चला आलो नाही, थांबायचंय नाही. चल चल, सुरेश थांबायचं.
हा, असा चिरून.
लेडीजचा, महिलांचा Game आता आपण होतोय, संगीत खुर्ची.
आपण चिरून चिरून Game खेळल्याबद्दल कसं वाटतंय?
चिरून जिंको कसा जिंकू दे, जिंकण्याला महत्व आहे.
चला लगेच महिला,
हा
चला महिलांनी बरंच.
पिसलू नको ना.
लगीन झालेलं मैदान या काय जुना गेला जान. आणि याच दरम्यान आता पुरुषांची रंगीत खुर्ची, यो यो हा रंगीत खुर्ची असा ए, यो रंगीत खुर्ची ना, हे बघ ही रंगीत खुर्ची नाही बोलशील. हे बघ, आवरा वजा घेऊन ना धावाचा आहे. खायची गोष्ट आहे कधी? हा
फोनवर बोलता बोलता जाऊया.
हे बघ आजचं हे दादवे.
पुरुष
ए आज आजचं खु रंगीत खुर्चीचं दादवे, संगीत खुर्चीचा असा. काय रे इकडे कमी आहे एक नाही आहे का यो?
हा चल.
या बघ या एक दादव्या.
फक्त माझी
ए काय वाटते तुला या संगीत खुर्चीबद्दल? काय दोन शब्द सांगू इच्छिता तुम्ही?
दोन शब्द काय सांगू शकत नाही, पहिला आम्हाला खेळून दे. चालू कर, चालू कर.
हा अरे धावा ना. इकडे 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 इकडे. अरे आहे अजून एक आहे. आणि अरुण पाटील हे पाच झालेले आहेत. धावा रे धावा ना. बघ नंद्या, असं केल्यापेक्षा कोणाचा केला तर किती मजा केली असती. आणि आता एक काम कर भाऊ, त्यांच्या बाजूला जाऊन बस. एक नंबर एक नंबर येईल तो जर आपटून बिपटून जर जिंकला असेल तर त्याला दौलत पाटील कडून एक चमचे भेटणार आहे.
अरे यांच्यात मी इझी जिंकता हो.
कोण आहे बाबा?
लगीन करायला केलं असतं तर यां
शाबास शाबास, मस्त. आणि ए ए पेमू जागा दे, जागा दे पेमू.
चौ चार नंबर,
चार नंबर चौथा नंबर तुझ्यासाठी जागा खाली आहे. काय बियर आहे का?
तीन नंबर वाला फ्लॅश गेले.
क्या बात आहे. कोणाबरोबर खेळणार आपण? अरे आमच्याबरोबर नाही. आणि आज दरम्यान महेंद्र पाटील.
धाव रे धाव, शाबाश शाबाश. अरे पण धरला नसता तरी आवरा काय धावला असता तर काय. हे बाबा, हे महाराज आले, महाराज आले. चला, आज फॅन्सी ड्रेस.
चला शाबास, बघूया आता.
हारशील हारशील.
नंदकुमारला प्रमोशन भेटलेलं आहे पुरुषामध्ये. बघूया, दोघांनी ढोलकी वाजवलेली आहे नरेशची.
वा वा,
पाहूया, बघू आता कोण जिंकतो.
धाव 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 धाव. ऐ! भागो भागो, शाबाश शाबाश शाबाश, क्या बात है.
नंदकुमार विजय झालेले आहेत.
विन झालेला आहे सागर दादा, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
हे चांगली गोष्ट आहे आपल्या कुटुंबामध्ये.
दरम्यान आमचे पाटलांचे आलीन पाणीपुरी आणलेले आहे, साक्षी वहिनीने बनवले.
साक्षी नंदकुमार पाटील.
ही ही बघ, ही साक्षी नंदकुमार पाटील, आपल्या गावचे उपसरपंच यांची मिसेस. या पाणीपुरीची टेस्ट पण नंतर सांगतो सगळ्यांना विचारून. ये है मिठा पाणी और ये है तिखट पाणी, समजून घ्या तुम्ही. यो कांदा तर तर सगळ्या, हा शेव पण आहे आमच्या इकडं.
शेव पण आहे आपल्या घरात.
हे बघा, ही शेव जरा कमी आणि कमी आहे जराशी, पण हाय ठीक आहे.
एवढी
शेव पण आणली. हा, नंतर आम्ही लोक सगळे आमचे Public जे आहे ना त्यांना विचारणार आहोत कशी काय झाली ती. जर चांगली झाली असेल तर व्हिडिओ टाकीन, जर नाही व्हिडिओ आली तर तुम्ही समजून जा का का पाणीपुरीची दशा झाली. तर बघा, आम्ही आता इथं अजून Public ला नेली नाही, आम्ही आता इथं टेस्ट करून बघतो. लावली इसमें पाणी लावली.
कशी लागते बघू पहिला.
हम्म हम्म
मस्त आहे ना?
कडक. असं वाटलं का जो पाणीपुरीचा ठेला असतो ना, असं वाटलं का त्याच्यावर झाल्या.
लोक थांबत नाहीयेत.
आणि आता सगळ्या Public ला
थांबा थांबा,
एवढी गिराईक आले, अजून गिराईक बसले.
आता आम्ही पाणीपुरी देणार आहे.
ती गिराईक जर आली ना तर तुमची धांदल होईल,
आपल्या मंडळातर्फे पाणीपुरी आणलेली आहे.
पहिले पानपुरीचा मानकरी मी हा का?
हाय!
म्हणून तुम्हीच वाढायला घेतलेत. दौलतनी पण तेच केलं. चला पटापट घ्या.
मला वाट वाटत नाही पोचतील.
चला पियू, नाही बाजूला व्हायचं, जाऊन बसायचं, खायचं.
लगे बाजूला व्हायचा. शाबाश.
लगेच.
मिनी बनवलेले पाणीपुरीचा काय ते आस्वाद कसा वाटला तुम्हाला?
नाही बनवली. नाही बनवली. पाणीच नव्हतं.
साक्षी पाटील यांनी बनवलेले आहे.
मिनी बनवल्या का या दीपेश भाऊ खोटा बोलतोय.
<laughs> आता त्या का मी एडिट करून मी नाही टाकला मग काय करशील?
जोरदार अशी पाणीपुरी स्पर्धा चालू झालेली आहे. बघूया जय पाटील एका मागून एक पटापट खातोय. तिकडे दौलत पाटील
आणि याच दरम्यान आता पाणीपुरी खाल्ल्यानंतर थंड असं पेय आलेलं आहे,
दिसतोय मोठं आयटम छोटा, पण आयटम छोटा आहे.
फंटा.
मल्यात तल्यात तल्यात मल्यात तल्यात मल्यात.
गेला पांडू आहेच का?
पांडू शेठ शेवटपर्यंत आहे अजून. पांडू शेठ काय थांबत नाही. ओके, फास्ट आहे का? ओके, रेडी? तल्यात मल्यात मल्यात. पांडू शेठ बाद झाले आणि युगा विजयी झालेले आहे. Okay operator, one two three start.
Stat.
चालू द्या.
दोघी एकदाच उरशाल, दोघी एकदाच उरशाल तुम्ही.
एक खुर्ची नाही ती, तू बस ना अशी बसली.
बाबा आज नवीन माणूस आले खास खेळण्यासाठी.
पंचांना लक्ष ठेवा. शाबास, चांगला प्रश्न. महिला संगीत खुर्ची विजेते कोण असणार आहे? गेल्या वर्षी शर्मिला पाटील होत्या, बघूया या वर्षी सुद्धा त्या कायम राहतात की आणखी कोण विजयी होतो.
धावा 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 धाव ना, धाव ना जरा, धाव ना, धाव लवकर, धाव लवकर.
संता वहिनी आल्या आणि संता वहिनी गेल्या. कधी आल्या आणि कधी गेल्या आम्हाला समजलं नाही. बरोबर, जबरदस्त बसला का? खरोखर जबरदस्त असं आहे. सुषमा पाटील पुढे जात आहेत, बघूया काहीतरी त्यांच्यामध्ये डावपेच आहेत, प्लॅन आहे. अजूनही ते वहिनी खुर्ची होते. या असू द्या, असू द्या. त्यांना वाटलं खुर्च्या संपल्या, तिथे दिसत होतं खुर्च्या संपलेल्या आहेत.
मग गेली कोण?
तर आपण ते तुम्ही जागेवर बसायचं आहे, जागेवर बसा. आईस्क्रीम आणले त्यांनी,
नंदकुमार पाटील आपल्या गावाचे गावाचे उपसरपंच यांच्याकडून आज खास करून सगळ्या मंडळाला आईस्क्रीमची व्यवस्था केलेली आहे.
नंदकुमार पाटील यांच्याकडून आईस्क्रीम आलेले आहे. आम्ही नंतर वाटतो तुम्हाला सर्वांकडून आईस्क्रीम आलेले सर्वांना मिळणार आहे. स्टार्ट. चला सर्व
आरशील आरशील,
पक्षी सोबत थोड्या नंतर घेऊ आपण.
शाबाश शाबाश, धावा. अरे बाबा अरे बाबा,
सभा सभा गर्दी पाटील, सुषमा पाटील खुर्ची सोडलेली आहे. बघूया आता अजून एक खुर्ची शिल्लक आहे आणि माधुरी.
वहिनी, ओ वहिनी,
हा, बसायचं नाही, बघायचं आणि बसायचं. बघूया. शाबास शाबास. पुन्हा अजून संधी आहे. मला वाटतं साक्षी पाटील बाद झालेले आहे. One two three start.
वहिनी, आवड झाल्याबद्दल कसा वाटतंय? होय?
मस्त गट लावलाय.
शाबाश शाबाश, मस्त खाऊन घ्या, फिट खा.
शाबास. दोन महिन्यानंतर हे सुरू होणार आहे आपले साखरपुडे.
युगाला पण घ्यायला लागेल बाबा, युगा काल जिंकले ना.
हे दोन महिने सुरू होणार आहेत आपले लगेच.
खरं बंद झाला.
शाबास. बघूया आता, आता कोणाचा नंबर लागतोय. आणि मला वाटतं रंजना पाटील पास झालेले आहे.
हारलेली हारलेली हारलेली. आता तू आवडो बघ, आवडो.
चला, धावायचंय, चालायचंय, चाललं पाहिजे तरच तुम्हाला खुर्ची मिळेल का. दोन हजार पंचवीस ची महिला विजेते कोण असणार आहे संगीत खुर्चीची, पाहूया. मागे नाही जायचं, मागे नाही जायचं, ढकलायचं नाही, आरामशीर. एक खुर्ची, दोन खुर्ची, बघूया.
आय बाबा बाबा बाबा,
सुषमा पाटील आणि सीमा पाटील स स एकच राशील, परंतु वाटत सीमा पाटील हे विजयी झालेले. सुषमा पाटील खरोखर तुम्ही चांगला. ऑपरेटर स्टार्ट.
अरे नाच ना, नाच ना जरा नाच.
चला लुंगी अण्णा लोक उद्या लुंगी द्या आम्हाला. हा
ओय खाडीकर,
हा येस.
ओय संभाजी महाराज
चला, शाबास शाबास. खुर्चीवर लक्ष द्या, खुर्चीवर लक्ष द्या. आला बाजूला बाजूला.
बाबा, इकडं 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 इकडं.
बघूया बघूया. शाबास, अजून एक खुर्ची शिल्लक आहे.
आता ये, आता ये.
आणि पुन्हा एकदा सीमा पाटील बाद झालेले आहेत.
आता कसा कसा वाटते ओरल्याबद्दल?
शाबास, छान असा खेळ चालू आहे. <laughs> चला चला बघू, चला
अरे बाबा
बघूया बघूया आता काय होतोय. एक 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 आणि ज्योती पाटील बाद झालेले आहेत. ज्योती पाटीलांचं अभिनंदन आणि आभार तुम्ही भाग घेतल्याबद्दल. बघूया. आणि करुणा पाटील यांनी षटकार मारल्याने मॅच विजय जे ते जिंकलेले आहे. चला शाबास. काल तीन ग्लुकोज जोडल्यात आणि आज खेळायला लागले. उद्या परत नका सांगू सहा ग्लुकोज. चला लवकर, चला लवकर.
गेली.
शाबास शाबास. बघूया आता एक. आणि चंदनचे मिसेस बाद झालेले आहे, मुकलवांचा एक परिवार बाद झालेले आहे. तिचं अभिनंदन आणि आभार. तुम्ही चांगल्या पद्धतीने खेळलात आणि भाग घेतल्याबद्दल आम्ही पाटील परिवार तुमचा खूप खूप आभार मानतो. सविता होते, जयश्री पाटील होते की प्रतीक्षा पाटील.
आ, तेवढे अंगण गुण देतात.
नाही नाही, थांबायचं नाही. चला लवकर, चला लवकर. आणि मला वाटतं शर्मिला पाटील यांचा Game करण्यात आलेला आहे. तिघी मिळून Game केला आणि बरोबर शर्मिला पाटीलला बाद केले. आता मात्र नवीन विजेता भेटणार आहे आपल्याला दोन हजार पंचवीस ला. चला आता मात्र काय नाही, थांबलं तर बाद का, थांबलं तर बाद. चला लवकर, चला लवकर, चला, थांबायचं नाही, थांबायचं नाही, चालायचं आहे.
आई शपथ.
आणि मला वाट आ
नाही नाही, पंच पंच बोलताना परत घ्या, पंच बोलताना परत घ्या.
पंच काय झालं, थांबलेत का?
थांबल्या थांबल्या.
हा मग चला परत राऊंड घेऊया आपण. ओके, चला, चालायचं आहे का, धावायचं थांबायचं नाही. थांबलं तर बाद हा का? हा चला,
राग हा, राग राग शाबास.
आता थांबायचं नाही.
काय आणि इकडं
आता प्रतिशा पाटील बाद झालेले आहे. Okay okay, one two three start. चला बघूया आता, दोघांना दोघींनाही संधी आहे का आता? दोघींनाही संधी आहे, दोघींनाही संधी आहे. शाबास.
शाबास शाबास शाबास.
हा चला चला
हो
आणि सविता पाटील विजयी झालेले आहे. सविता पाटील पंचवीस विजयी झालेले सविता पाटील,
आमचे महेंद्र भाऊचे मिसेस विन झालेले आहे.
thank you, आभारी आहे. आणि आता आता खुर्च्या घेऊन ठेवायचे आहेत. गवळी ही जी पूर्ण सजावट केलेली आहे ते सजावट आम्ही देत आहे त्यांना. युगांग गवळी
चालू ना घे पुन्हा कामावर जायला उचलले तर.
ये जा गाडीवर जाता जाता बोलता बोलायला भेटेल.
तीन बिगाडा काम बिगाडा नंबर आहे तो म्हणजे प्रतीक पाटील. तो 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 लहान मुलांचा आहे. याच्यातला द्या, चला याच्यातला द्या, याच्यातला द्या. हा बी. त्यानंतर संगीत खुर्ची लहान मुली, लहान मुलीमध्ये युगा पाटील, युगा पाटील विजयी झालेली आहे. हा दोन ते
युगाने पण बरीच बक्षीस घेतली.
ये बघ.
बाबा
आहे. फुगे फुगे फोडणे स्पर्धा, तो पहिला नंबर आहे तो म्हणजे मेहुल पाटील. मी विनंती करतो आईनेच मुलाला बक्षीस द्या. थांबा, आईकडून मुलाला बक्षीस द्या, दुसरं बक्षीस तुम्ही द्यायचं देवा पाटील जातील म्हणजे तुम्ही द्या बक्षीस.
ये बंड
इकडे इकडं हो इकडं इधर इधर इधर. हा
पत्त्यामध्ये दिलेले.
हा, रोहन पाटील.
तरुण मुलगी.
वा वा वा, शाबाश.
चला, कोण आहे ते बघायला?
जास्त मेहनत घेतली बिचारीने.
जुगजुग आगीन गाडीमध्ये येतोय अनिकेत पाटील, द्या बक्षीस एक.
वास याला कारा था.
अं, त्यानंतर आहे तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात विजयी झालेले कोण आहे ती? युगा पाटील. चला या लवकर.
नाऱ्याचा नंबर आलेला आहे.
त्यानंतर शेवटची जी स्पर्धा झाली होती त्याच्यामध्ये बरेच जण हसून हसून म्हणजे कंटाळा आपण थकलो होतो, अक्षरशः पीठ खाल्ला आणि मिठाला जागले, पण मात्र हे मुलांना हरवलं त्यांनी.
सॉरी, नाकांच्या नाकांच्या शंभर कारापर्यंत
आणि नाकातून मला वाटतं पाणी पण आलं, शेंबूड पण आलं आणि लाळ पण गळली. एवढी मेहनत केली पण तरी सुद्धा जिंकले नाहीये. परंतु मुलींनी सिस्टमॅटिक Game केला आणि नऊचे नऊ जणांनी बोलतो ना, कारण गाणे आहेत ना, सात जणी तसे नऊ जणी होत्या आणि नऊ जणींनी तो Game विन केलेला आहे.
या त्या पोरी
तर ते सर्व मुलींनी समोर उभे राहायचं. चला, नऊचे नऊ जणी चला इकडे. तर उद्या पार्टी झाली पाहिजे.
थांबा थांबा, आम्ही माघार का?
हा हा, चाळीस नको देऊ, वीसच. अरे कमीत कमी अठरा, नऊ तरी अठरा, नाही दोन रुपये काय करतील ते?
एक हजार नंतर then सध्या वीस देतो.
शाबास. कारण त्यांनी मुलांना हरवले, मुलांना, कारण एक्सपर्ट मुलं होती सर्व ही.
अरे बायल्यांनो, तुम्हाला हरवले.
हा, एक्सपर्ट मुलं होती.
ते मुलांच्या तू पण होता.
मी ना मी पुरुष आहे.
आ
या बक्षीस.
नाही रे, पाय नाही. नमस्ते.
शाबास, सर्वांनी चांगला भाग घेतला आणि आता आपण लगेच सुरू करणार आहोत ते गरबा नृत्य.
जरा धन्यवाद बिन्यवाद काय बोला.
हा, खरोखर.
तर आता या पैशांचं तुम्ही या पैशांचं तुम्ही काय करणार आहेत असा तुमचा विचार?
हा पुजारीसाठी खास आहे हेडफोन, आम्ही खास देणार आहोत त्याच्यासाठी.
फार्म हाऊसला फार्म हाऊसला या पैशांमध्ये तुम्हाला पायरीवर सुद्धा उभा करणार नाही.
चला या लवकर लवकर. पुजारीसाठी घातले सर्वांनी आता आणि बक्षीस सुद्धा पाहिलेलं आहे. लहान मुलांसाठी आवश्यक असणारं सुद्धा आम्ही बक्षीस दिलेलं आहे, मोठ्यांसाठी आवश्यक असणारं बक्षीस दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये स्पॉन्सर पण गेले ते म्हणजे आपले अं, समीर पाटील, त्यानंतर मंडळाकडून बक्षीस आलेलं आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप आभारी आहोत. आणि आता आपण लगेच सुरू करणार आहोत ते गरबा नृत्य. बरोबर मला वाटतं साडेबारा पावणे एक वाजता आहेत.
तर मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग? मजा आली ना? तर नक्कीच आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे की व्हिडिओला Like करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे नवीन असतील त्यांनी पूर्ण आपला म्हणजे आपले पूर्ण नऊ दिवसाचे जे व्हिडिओ आहेत ते नक्कीच बघा, मजा येईल. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत good night, bye bye, take care.